रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय चौथा, ओवी क्रमांक 16 पासून.
मग श्रीकृष्ण अर्जुनास म्हणाले, ज्याचा उपाय कर्मयोग आहे असा हा ज्ञानयोग आम्ही पूर्वी विवस्वानाला सूर्याला सांगितला. परंतु या गोष्टीला खूप दिवस झाले. सूर्याने हा सर्व योग वैवस्वत मनूला सांगितला आणि मनूने त्याचे आचरण करून इक्ष्वाकू नामक आपल्या पुत्रास याचा उपदेश केला. अशी ही मुळापासून परंपरा चालत आली आहे. पुढे आणखीही काही राजर्षींना हा योग माहिती होता, परंतु आता अलीकडे तो फारसा कोणी जाणत नाही. कारण प्राणीमात्राची आवड विषय सेवनाविषयी असून देहावरच विशेष प्रेम असल्यामुळे त्यांना आत्मबोधाचा विसर पडला आहे. आस्तिक बुद्धी आडमार्गाने गेल्यामुळे विषय सुख म्हणजे इति कर्तव्यता असे लोकांना वाटून ते जीवाप्रमाणेच विषयरूप उपाधीवर प्रेम करू लागले. असे पहा, दिगंबराच्या गावात उंची वस्त्रांची चाड काय असणार? किंवा जन्मांधाला सूर्याचा काय उपयोग सांग बरे? किंवा बहिऱ्याच्या सभेत गाण्याला कोण मान देईल? अथवा कोल्ह्याला चांदण्यापासून कसा आनंद प्राप्त होईल? तसेच चंद्रोदयापूर्वी ज्याचे डोळे फुटतात मिटतात ते कावळे चंद्रास कसे ओळखतील? त्याचप्रमाणे ज्यांनी वैराग्याची शीवसुद्धा पाहिली नाही आणि ज्यांना विचाराचे नाव देखील माहीत नाही त्या मूर्खांना मग परमेश्वराचा लाभ कसा होईल? हा मोह इतका कसा वाढला कोण जाणे, पण त्यामुळे बहुतेक काळ व्यर्थ गेला आणि म्हणून या लोकी हा योग बुडाला. हे कुंतीसुता, खरोखर तोच हा योग तुला आज आम्ही सांगितला आहे. तू काहीसुद्धा शंका धरू नको. हा योग म्हणजे माझा जीव की प्राण आहे. परंतु तुझपासून तो लपवून तरी कसा ठेवावा, कारण तू तर माझा फार आवडता भक्त आहेस. धनुर्धरा, तू केवळ प्रेमाची मूर्ती असून भक्तीचा जिव्हाळा, जीवलग मित्रत्वाचे तर केवळ जीवन, आणि तू माझ्या विश्वासाचे पात्र आहेस. तेव्हा तुझ्याशी मी काय प्रतारणा करू? म्हणून आपण जरी या युद्धात सिद्ध झालो आहोत तरी युद्धाची गडबड चालली असताही ती क्षणभर एके बाजूस ठेवून त्यास न जुमानता प्रथम तुझे अज्ञान आम्हास दूर केले पाहिजे. त्यावेळेस अर्जुन म्हणतो, हे कृपानिधे श्रीहरी, आईने आपल्या मुलावर प्रेम केले तर त्यात आश्चर्य ते कोणते? तू संसाराने तापलेल्या लोकांची छाया व दीन जनांची माता आहे आणि खरोखर आमचा जन्म तुमचेच कृपेपासून झाला आहे. आता मी जे काही विचारणार आहे त्याकडे चांगले लक्ष द्यावे व त्या गोष्टीचा राग मनात आणू नये.
हे अनंता, तुम्ही जी मागील गोष्ट म्हणून सांगितली, सूर्याला हा कर्मयोग मी सांगितला त्याची, ती माझ्या मनाला पटत नाही. सूर्य म्हणजे कोण हे आमच्या वाडवडिलांना सुद्धा माहीत नाही, तर त्याला आपण कधी व कसा उपदेश केला? तो सूर्य तर फार जुनाट आहे असे ऐकतो आणि आपण तर श्रीकृष्णा हल्लीचे, म्हणून या गोष्टीत आम्हाला विरोध दिसतो. तशातून देवा तुमचे चरित्र अगाध, आम्हास काही कळत नाही, तेव्हा आपण म्हणता ते खोटे आहे असे तरी आम्ही एकदम कसे म्हणावे? तेव्हा आम्ही सूर्याला उपदेश केला, हे आपण जे म्हणता ते मला समजेल अशा रीतीने स्पष्ट करा. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, ज्यावेळेस हा सूर्य होता त्यावेळेस आम्ही नव्हतो अशी जर तुझ्या मनात शंका आली तरी तुला हे माहीत नाही की तुझे व माझे पुष्कळ जन्म झाले आहे, परंतु तुझ्या जन्मांची तुला आठवण नाही. अर्जुना, मी ज्या ज्या वेळेस जे जे अवतार घेतले त्या सर्व अवतारांचे मला स्मरण आहे, म्हणून मला मागील सर्व गोष्टीचे स्मरण आहे. मी जन्मरहित असूनही मायेच्या योगाने अवतार घेतो. माझे अव्ययत्व नाहीसे होत नाही, पण अवतार घेणे व तो संपवणे हे जे भासते ते मायेच्या योगाने, ते माझ्या ठिकाणीच भासते. माझ्या स्वातंत्र्याचा तर भंग होत नाही, पण मी कर्माधीन आहे असे जे लोकांस वाटते ते भ्रमामुळे वाटते. बाकी खरे पाहता तसे काही नाही. किंवा एकच वस्तू आरशासमोर ठेवली असता दोन ठिकाणी दिसते, पण वस्तुस्थितीचा विचार केला तर त्या दोन असतात का? त्याप्रमाणे अर्जुना, मी तर निराकारच आहे, पण जगत्कार्यासाठी मायेचा स्वीकार करून नटाप्रमाणे बाह्यतः आकार धारण करतो. धर्म म्हणून जेवढे आहे त्याचे मी युगायुगांचे ठाई रक्षण करतो. असा क्रम अगदी मुळापासून चालत आलेला आहे. म्हणून ज्या ज्यावेळी अधर्माने धर्माचा नाश होतो त्या त्यावेळी मी आपला जन्मरहितपणा बाजूला ठेवतो व निराकारपणाची आठवणही धरत नाही.